Chandrapur वनपरिक्षेत्रातील दुर्गापूर नियत क्षेत्रांतर्गत येणाऱ्या CTPS परिसरात घोरपडीची शिकार करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. राजू सीताराम नागपुरे, बंडू मधुकर नरुले अशी अटकेतील व्यक्तींची नावे आहेत. त्यांच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. CTPS परिसरात घोरपडीची शिकार केली जात असल्याची माहिती वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मिळाली. त्यानंतर वन कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळ गाठून राजू नागपुरे, बंडू नरुले या दोघांना ताब्यात घेतले. दोघांना गुरुवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर कारवाई विभागीय वन अधिकारी सारिका जगताप, सहाय्यक वनसंरक्षक SL Lakhmawad यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी RA Karekar, क्षेत्र सहाय्यक तावाडे, वनपाल डांगरे, दहेगावकर यांच्या पथकाने केली आहे.
चंद्रपूर डिव्हिजनमध्ये चंद्रपूर वन परिक्षेत्रामध्ये काल RFO Chandrapur Shri Karekar आणि त्यांच्या टीमने घोरपडीची शिकार करताना रंगेहात पकडलेला आहे. तर घोरपडीची शिकार या सीझनमध्ये जास्त होत असते, कारण ब्रीडिंग सीझन असतो आत्ता हा प्राण्यांचा, जास्तीत जास्त प्राण्यांचा, त्यामुळे ते या सीझनमध्ये बाहेर पडत असतात आणि त्यामुळे मग शिकारींसाठी ते जास्त प्रमाणात उपलब्ध होतात आणि मग त्यामुळे अशा प्रकारचे प्रयत्न केले जातात. तर याच्यामध्ये दोन आरोपी काल पकडलेले आहेत. एक राजू सीताराम नागपुरे म्हणून दुर्गापूरचे आहेत आणि बंडू मधुकर नरुले सिनाळ्याचे आहेत, असे दोन आरोपी.